घरफोड्यांसह बाईक चोरणाऱ्या 8 जणांना अटक करण्यामध्ये सदर बाजार पोलीस ठाण्याच्या डीबी पथकाला यश आलं असून यामध्ये 11 गुन्हे उघडकीस आले आहेत.
शहरातील विविध भागातून चोऱ्या, घरफोड्या, बाईक चोरणाऱ्या 7 जणांना सदर बाजार डीबी पथकानं सापळा लावून अटक केली. त्यांना अटक करून 11 गुन्हे उघडकीस आणले. यात 7 बाईक, मोबाईल, लॅपटॉप अशा 5,06,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. राम सिद्धराम माढेकर वय 40, राहणार सतनाम चौक सोलापूर. प्रफुल्ल नंदकिशोर डोलारे वय 24, राहणार शास्त्रीनगर सोलापूर. करण उर्फ सोमी श्रीनिवास मिसालोलू वय 21, राहणार उत्तर सदर बाजार. मनीषा ईशा भोसले वय 24, राहणार श्रीगोंदा. जयराज भीमण्णा वर्जन वय 30, मोदी. गणेश किशन गायकवाड वय 36, राहणार सेटलमेंट. राहुल बाळासाहेब जाधव वय 28, कैकाडी गल्ली बाळीवेस. विल्सन विजय विटेकर वय 21, राहणार जगजीवनराम झोपडपट्टी अशा अटक केलेल्या 8 जणांचा समावेश आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त अजय परमार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित लकडे, भालचंद्र ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथकातील फौजदार नितीन शिंदे, अनिता जाधव, सहाय्यक फौजदार औदुंबर आटोळे, हवालदार संतोष मोरे, शहाजहान मुलाणी, राजेश चव्हाण, संतोष पापडे, महेश जाधव, सागर सरतापे, लक्ष्मीकांत पुटाणे, मल्लू बिराजदार आदींनी पार पाडली.